उत्तर Solapur तालुक्यातील प्राथमिक मुख्याध्यापकाची सहविचार सभा झाली. त्या सभेमध्ये मार्गदर्शन करताना प्राथमिकचे शिक्षणाधिकारी मुख्याध्यापकांना मार्गदर्शन करत म्हणाले की वर्गातील विद्यार्थ्यांच्या यशात आपला खरा आनंद शोधा, त्यातच खरे यश आहे. आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांना स्पर्धेत टिकतील अशा प्रकारचे शिक्षण द्यावे, त्यांना जे यश मिळेल त्यातच आपला आनंद शोधावा. इतकी आत्मीयता विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये निर्माण व्हावी अशी अपेक्षा Solapur जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी व्यक्त केली. पंचायत समिती शिक्षण विभाग उत्तर Solapur यांच्या वतीने तालुक्यातील प्राथमिक मुख्याध्यापकांची आयोजित करण्यात आलेल्या सहविचार सभेमध्ये शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख बोलत होते. यावेळी गटशिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी, मुख्यालयाचे शिक्षण विस्तार अधिकारी हरीश राऊत, शिक्षण विस्तार अधिकारी बापूराव जमादार आदी उपस्थित होते. यावेळी शिक्षणाधिकारी कादर शेख म्हणाले, आपल्या शाळेतील वातावरण सकारात्मक ठेवावे, विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीकडे विशेष लक्ष द्यावे, आपल्या शाळेतील चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवा, वर्षभराच्या कार्यक्रमाचे योग्य नियोजन आणि त्याची अंमलबजावणी करावी, आपला संपूर्ण फोकस विद्यार्थी असला पाहिजे, त्याप्रमाणे सर्वांनी कार्य करावे. तसेच Solapur जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या संकल्पनेतून अमृत रसोई अंतर्गत किचन शेड अद्ययावत ठेवावे. जिल्हा परिषदेच्या सेस अंतर्गत विद्यार्थी व्यक्तिमत्व विकासासाठी प्रज्ञाशोध परीक्षा, टॅलेंट हंट परीक्षा, क्रीडा स्पर्धा अशा विविध उपक्रमांचे नियोजन करून विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व विकास करावा. सर्व शाळांनी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थी लाभार्थ्यांची माहिती ऑनलाईन पोर्टलवर दररोज भरावी, असेही आवाहन शिक्षणाधिकारी शेख यांनी केले. या सहविचार सभेत विविध शालेय विषयांवर उपस्थित जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक यांना गटशिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी यांनीही प्रशासकीय बाबींचा आढावा व मार्गदर्शन केले. यावेळी केंद्रप्रमुख चंद्रकांत वाघमारे, मल्लीनाथ निंबर्गी, विठ्ठलसिंह राजपूत, बाबुराव कोळी, पांडुरंग बनसोडे, नागराज यावगल, V. V. Balule, DB Shinde, Sheetal Vidhate, SBCS माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक संगप्पा म्हमाणे, बीएड कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर राजशेखर हिरेमठ आदी मान्यवर उपस्थित होते. सदर सहविचार सभा यशस्वी करण्यासाठी पंचायत समितीचे विशेष साधन व्यक्ती, विशेष शिक्षक यांनी परिश्रम घेतले. यावेळी उत्तर Solapur तालुक्यातील सर्व प्राथमिक मुख्याध्यापक उपस्थित होते. केंद्र प्रमुख सिद्धराम वाघमोडे यांनी प्रास्ताविक केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महताब शेख यांनी केले, तर आभार बापूराव जमादार यांनी व्यक्त केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
काय मामा, कसं काय?
ते जरा छातीत दुखत होतं बघा.
अहो काका, छातीत दुखतंय तर डॉक्टरांना दाखवा. डॉक्टरांना घाबरायची आणि टाळायची सवय सोडून द्या बरं का.
घाबरायचा प्रश्न नाही हो, पण दर वेळेला डॉक्टर परवडत नाही.
इथून पुढे परवडत नाही म्हणून कधी उपचार घ्यायचा नाही अशी वेळ तुमच्यावर कधी येणार नाही. कारण आता Maharashtra शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत सुरू झाली आहे मोफत आरोग्य सेवा.
सर्व शासकीय रुग्णालयांमध्ये सर्व प्रकारच्या तपासणी आणि उपचार मोफत दिले जातात. दिनांक 23 ऑगस्ट 2023 रोजी मोफत आरोग्य सेवा जाहीर झाली तेव्हापासून बाह्य रुग्णसंख्येत 40% वाढ, एक्सरे चाचण्यांमध्ये 20% वाढ, इतर प्रयोगशाळा चाचण्या करणाऱ्यांची संख्या 10% वाढली, लहान शस्त्रक्रियांमध्ये 11% वाढ नोंदवली, आंतररुग्ण संख्येतही 6% वाढ झाली. निरोगी Maharashtra चा एकच विचार, प्रत्येकात मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.